नमस्कार मंडळी, मी मनीषा, Manisha Paripoorna Kitchen या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करत आहे. तर या ठिकाणी आपण जास्त मेहनत न घेता किंवा जास्त कोणत्याही प्रकारचा पसारा न करता एक मिनी थाळी बनवणार आहोत. तर त्यासाठी ते मी एक चमचा ओवा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, मोहनाकरिता इथे मी तेल घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि अर्धा चमचा सोडा घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतले आणि त्याच वाटीने मी एक वाटी इथे बारीक रवा घेतलेला आहे. सर्व मिक्स करून घ्यायचे आपल्याला. चवीनुसार मीठसुद्धा घालायचे त्यामध्ये. अर्धा चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा ओवा हातावरती क्रश करून घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा सोडा घालायचा आहे. सर्व छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहे आणि इथे तेलाचं कडकडीत मोहन मी तयार केलेलं आहे ते सुद्धा या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. तेलामध्ये छान पीठ आपल्याला मिक्स करायचं आहे. सर्व पिठाला आपल्याला आपलं हे तेल लागलं गेलं पाहिजे. चोळून घ्यायचे पिठाला हे तेल. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. पीठ अजिबात सैल ठेवायचं नाही आपल्याला, घट्टच घे मळायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे आपलं मस्तपैकी पीठ मळून झालेलं आहे. हे आपल्याला आता झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर इथे मी मुगाची डाळ एक वाटी शिजवून घेतली होती मऊसर कुकरला, ती आपल्याला आता घोटून घ्यायची आहे. त्यानंतर एका टोपामध्ये तेल तापत ठेवायचे, त्यामध्ये जिरं टाकायचे.
जिरं तडतडलं की त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची, आले लसणाची पेस्ट घालायची, थोडासा हिंग घालायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर घरगुती मसाला इथे मी घातलेला आहे, तो एक ते दीड चमचा घातला आहे. सर्व मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये जी घोटून घेतली होती डाळ ती घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचे आहे, गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि छान आपल्या या डाळीला आपल्याला उकळी आणायची आहे. डाळ उकळते तोपर्यंत आपण इथे बाटीसाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी चार उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता इथे आपली डाळसुद्धा उकळलेली आहे छानपैकी. गॅस बंद करून घेऊयात. मग असे जे आपण चार बटाटे घेतले होते उकडलेले ते मॅश करून घ्यायचे आहेत. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक ते दीड चमचा आपल्याला तिखट घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची, आमचूर पावडर घालून घ्यायची एक अर्धा चमचा. आणि इथे मी ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, मनुके आणि काजू ते घातले तिथे मी. सर्व मिक्स करून घ्यायचे चमच्याने. मिक्स करून घेतल्यानंतर त्याचे एकसारखे इथे गोळे बनवून घेतलेले आहेत मी. त्याचप्रमाणे आपल्याला जे पीठ आपण मळून घेतले होते त्याचे सुद्धा गोळे बनवून घ्यायचे आहेत.
त्यानंतर एक गोळा घ्यायचा आहे आणि त्याची पारी बनवून घ्यायची आहे. जशी आपण पुरणपोळ्याला पारी बनवतो तशीच पारी बनवायची आहे आणि यामध्ये आपण बटाट्याचं सारण भरायचं आहे. सारण भरत भरत आपल्याला ही पारी फिरवायची आहे हातावरतीच आणि पारीचं तोंड बंद करून घ्यायचं आहे आणि गोल असं गोळा बनवून घ्यायचा आहे त्याचा. अजिबात आपल्याला त्याला लाटायचं वगैरे नाही आहे किंवा चपटा बनवायचा नाही आहे तो गोळा, गोलसर असा बनवून घ्यायचा आहे तो हातावरती. सारण व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे पारीमध्ये आणि पारीचं तोंड तुम्ही बघू शकता इथे मी व्यवस्थित बंद करून घेतलेलं आहे. थोडंसं वर आलेलं सारण काढून घ्यायचं आहे आणि अलगदपणे आपल्याला याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे किंवा मिटवून घ्यायचं आहे आणि गोलसर असा गोळा बनवून घ्यायचा याचा. अजिबात याला दाबायचं नाही आहे, हलक्या हाताने गोल करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे आपला मस्तपैकी गोळा तयार झालेला आहे. या पद्धतीने आपण दुसरा देखील गोळा बनवून घेऊयात किंवा बाटी बनवून घेऊयात. हातावरती सुरुवातीला आपल्याला छानपैकी मळून घ्यायचे पीठ हे. नेहमीप्रमाणे आपल्याला आपण जसं सुरुवातीला बघितले तशी याची पारी बनवून घ्यायची आहे आणि पारी बनवून झाली की यामध्ये आपल्याला बटाट्याचं सारण भरायचं आहे आणि हातावरतीच सारण दाबत दाबत आपल्याला ही पारी फिरवून घ्यायची आहे आणि ह्या बाटीचं तोंड बंद करून घ्यायचं आहे आणि हातावरतीच गोल फिरवून घ्यायची आहे. जास्तीचं सारण काढून घ्यायचं आहे.
तर तुम्ही बघू शकता दुसरीसुद्धा आपली बाटी इथे बनवून तयार झालेली आहे. आता इथे कढईमध्ये तेल तापत ठेवायचे आहे. त्यामध्ये आपल्याला एक एक बाटी फ्राय करण्यासाठी सोडायची आहे. सुरुवातीला एकच बाटी टाकायची आहे तेलामध्ये, एकदम दोन टाकायच्या नाही आहेत. आणि अलगदपणे त्यावरती आपल्याला तेल घालायचं आहे. पळीनेसुद्धा यावरती तुम्ही तेल घालू शकता. इथे मी पळीनेसुद्धा तेल घालते वरून, म्हणजे मस्तपैकी आपली ही बाटी फुगते. मंद गॅसवरती आपल्याला ही बाटी फ्राय करून घ्यायची आहे. गॅस अजिबात मोठा करायचा नाही आहे, मंद गॅसवरतीच हे सर्व आपल्याला करायचं आहे. दुसऱ्या बाजूने पलटी मारून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही मस्तपैकी ब्राऊन रंग आलेला आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. मस्तपैकी दोन्ही बाजूनी खरपूस आपली ही फ्राय करून झालेली आहे बाटी. आपण याला आता काढून घेऊयात टिश्यू पेपरवरती. मस्त गोलसर बाटी बनलेली आहे आपली इकडे. दुसरी देखील बाटी आपण इथे फ्राय करून घेणार आहोत. नेहमीप्रमाणेच त्यावरती आपल्याला अलगदपणे तेल घालून घ्यायचं आहे. एक बाजू फ्राय करून झाली की दुसरी बाजूसुद्धा खरपूस रंगावरती आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मस्त टम्म फुगलेली आहे आपली बाटी. तर टिश्यू पेपरवरती ही देखील बाटी आपण काढून घेऊया. सर्व बाट्या आपण एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. या बाटीसोबत लागणारी डाळसुद्धा आपण एका वाटीमध्ये काढूयात.
डाळीवरती साजूक तूप घालून घ्यायचं आहे. बाटीवरती सुद्धा साजूक तूप घालायचं आहे आणि मस्तपैकी या डाळीसोबत ही बाटी सर्व करायची आहे. कोणत्याही प्रकारचा जास्त पसारा किंवा चपाती भाकरी न न करता ही झटपट मसाला बाटी बनते. तर तुम्हाला इथे एक मी बाटी फोडून देखील दाखवते. मस्त सारण भरलेलं आहे या बाटीमध्ये बटाट्याचं. तर तुम्हाला झटपट बनणारी ही मसाला दाल बाटी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.